पावसाळी अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता. फडणवीस आणि शिंदेंकडील काही खाती इतरांकडे जाणार, कुणाला संधी मिळणार, राज्याचं लक्ष. दिल्लीमध्ये आज भाजपची महत्त्वाची बैठक. फडणवीस, बावनकुळे, दानवे आणि आशिष शेलार उपस्थित राहणार. लोकसभा निकालावरती चिंतन आणि आगामी विधानसभा निवडणुकीबद्दल मंथन होण्याची शक्यता. विधान परिषदेतील बारा आमदारांच्या रखडलेल्या नियुक्तीवरती आज उच्च न्यायालयामध्ये सुनावणी. नियुक्तीला होणाऱ्या विलंबाच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेची याचिका. नाना पटोलेंचे चिखलानं माखलेले पाय कार्यकर्त्यानं धुतले. अकोल्यामध्ये पालखी दर्शनाच्या वेळची घटना, तर कार्यकर्त्यानं पाय धुतल्यामुळे वादाची शक्यता. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात कोल्हापूरमध्ये शेतकऱ्यांचा मोर्चा. खासदार शाहू महाराजांसह महाविकास आघाडीमधल्या प्रमुख नेत्यांचा मोर्चामध्ये सहभाग. मराठा आरक्षणाच्या सगळे सोयरे अधिसूचनेची पुण्यामध्ये होळी. सगळे सोयरेची अधिसूचना रद्द करा, ओबीसी संघटनांची मागणी. पुण्यामध्ये पोलीस भरतीच्या जी आरच्या विरोधात विद्यार्थ्यांचं आंदोलन. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर विद्यार्थी एकवटले. जी आरला मुदतवाढ देण्याची मागणी. मुंबईमधल्या धरणांमध्ये वीस दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक. दहा टक्के पाणी कपात लागू करूनही धरणांमध्ये कमी पाणी. पावसानं हुलकावणी दिल्यामुळे चिंता वाढली. संत मुक्ताई मातेची पालखी आज पंढरपूरकडे प्रस्थान करणार. सत्तावीस दिवसांचा पायी प्रवास करत चौदा जुलैला पंढरपूरमध्ये दाखल होणार. शेकडो दिंड्या मुक्ताईनगरमध्ये दाखल. सुप्रसिद्ध गायिका अलका याज्ञिक यांना दुर्मिळ श्रवण विकार व्हायरल अटॅक झाल्याची सोशल मीडियावरून दिली माहिती.